राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन सोलापूर दौऱ्यावर आले होते. सकाळी 10 वाजता सोलापुरात दाखल झाल्यानंतर ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात हजेरी लावून श्रींचे दर्शन घेतले आणि आरती केली. त्यानंतर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह ते सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिवदारे सेवागृहामध्ये आयोजित केलेल्या शहर उत्तर संवाद कार्यकर्ता मेळाव्यास त्यांनी उपस्थिती दर्शवली. या मेळाव्यास शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, शहर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, माजी महापौर शोभा पनशेट्टी, श्रीकांचना यन्नम, रामचंद्र जन्नू, माजी नगरसेवक अविनाश पाटील, माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेवक किरण देशमुख, नारायण बनसोडे, संजय कोळी, राजकुमार पाटील, शिवानंद पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी मेळाव्यास संबोधित करताना मंत्री गिरीश महाजन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचे तसेच विविध योजनांची माहिती दिली आणि भारताला विश्वगुरू तसेच महासत्ता बनवण्यासाठी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करा असे आवाहन केले. तसेच उमेदवार कोणताही असो, आमचं लक्ष फक्त कमळ, आमचं लक्ष फक्त नरेंद्र मोदी हेच असणार आहे असे सांगत विविध मुद्द्यांवर भाष्य करताना काँग्रेस ठाकरे गट तसेच शरद पवार गट अशा विविध विरोधकांवर चांगलीच टीकेची झोड उठवली. पहा काय म्हणाले मंत्री गिरीश महाजन.
बाहेर जाता कामा नये, शौचालय असलं पाहिजे, घरी ती व्यवस्था असली पाहिजे सगळ्यांची, रस्त्यावर दुर्गंधी होता कामा नये आणि म्हणून प्रत्येकाच्या घरी शौचालय असलं पाहिजे. मला वाटतं असा विचार करणारा पंतप्रधान हा देशाला पहिल्यांदा मिळाला, पहिल्यांदा मिळाला. राशनवर तुम्ही बघा, कोरोनाच्या काळामध्ये आपण मोफत धान्य दिलं, आता कोरोना तर गेलेला आहे, तरी सुद्धा मागच्या 6 महिन्यापूर्वी पंतप्रधानांनी घोषित केलं, रेशनवर आता प्रत्येकाला 5 किलो धान्य आता मोफत दिलं जात आहे. काय पाहिजे तुम्हाला? अन्न, वस्त्र, निवारा सगळ्या गोष्टी आम्ही देतोय. गरीब लोक आहेत, शेतकरी आहेत, सामान्य आहे, 6,000 रुपये, 6,000, 12,000 रुपये आपण त्यांना या ठिकाणी देतोय. पगारामध्ये वाढ झाली आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या, आमच्या भगिनींच्या झालेली आहे. मुलगी झाली घरामध्ये, तिच्या नावावर पैसे मिळतात. 18 वर्ष झाली की तुला 1 लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. किती योजना महिलांसाठी अर्ध तिकीट एसटी मध्ये त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. महिला सक्षम झाल्या पाहिजेत, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, म्हणून बचत गटाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये, हजारो कोटी रुपये आपल्या महिलांना आम्ही देतो आहोत. आज राज्यामध्ये 6.5 लाख बचत गट आहेत, म्हणजे 65 लाख भगिनी आमच्या या बचत गटाशी जोडल्या गेलेल्या आहेत. 65 लाख भगिनी. तर तुम्ही विचार करा की किती कुटुंब, किती कुटुंब, म्हणजे 65 लाख कुटुंब आमच्या बचत गटाशी जोडले गेलेले आहेत, त्यांना सक्षम करण्याचं काम चाललेलं आहे. आज या माध्यमातून फिरतं भांडवल 15,000 होतं, 30,000 केलं. बचत गटाच्या माध्यमातून अनेक भगिनी आमच्या किती पुढे चाललेल्या आहेत. कर्जाचा विचार केला तर आम्ही 6,500 कोटी रुपये यावर्षी या बचत गटांना कर्ज दिलं आणि हे कर्ज दिल्यावर त्यांची परतफेड जी आहे ती जवळपास 98% 98% म्हणजे जेवढ्या बचत गटांनी कर्ज घेतलं त्या नियमितपणे त्याची परतफेड करतायत, बचत गटाच्या माध्यमातून आपलं आपलं काम करतायत. अनेक महिलांचे टर्नओव्हर हे लाखात झाले, अनेक बचत गटाचे टर्नओव्हर एक कोटीमध्ये झाले. राज्यभरात नाही तर देशभरामध्ये त्यांचा माल जातोय, राज्यभरात नाही तर आता एक्सपोर्ट त्यांचा माल व्हायला लागलेला आहे आणि आमच्या महिला सक्षम व्हायला लागलेल्या आहेत. नुसतं चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित न राहता आमच्या महिला सुद्धा विकासाच्या कामात त्यांनी हातभार लावला पाहिजे, यासाठी मोदीजींचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून महिलांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचं ते धोरण आहे, तरुणांच्या बाबतीमध्ये ते धोरण आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ते धोरण आहे, उद्योजकांच्या बाबतीमध्ये ते धोरण आहे. आणि म्हणून दूरदृष्टी असलेला असा नेता आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यांना आम्हाला पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. मी तो सांगायचं असेल तर 100 योजना मी तुम्हाला सांगू शकतो. 100.
तत्पूर्वी मेळाव्यात आमदार विजय देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना भाजप तसेच नरेंद्र मोदी यांच्या कार्याचे कौतुक केले. या मेळाव्यास भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सदस्य, महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता आलेला आहे. माझी सर्व कार्यकर्त्यांना या निमित्ताने विनंती राहणार, निवडणूक लोकसभेची जरी असली तरी प्रत्येक आपल्याला जो जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आता सुपरवायझर असेल, बूथ प्रमुख असेल, बूथ समिती असेल, पन्ना प्रमुख असेल, या सर्वांनी आता आपल्या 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 बूथवर, म्हणजे निवडणूक लोकसभेची जरी असली तरी खऱ्या अर्थाने निवडणूक बूथवरची निवडणूक असं आपण गृहीत धरणार आहोत. आणि प्रत्येक बूथ प्रमुखाने, बूथ अध्यक्षांनी आपला बूथ विजयी झाला पाहिजे याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करण्याची गरज आहे. वारंवार चर्चा आपण ऐकतो की उमेदवार कोण आहे, उमेदवार कोण आहे. म्हणजे सगळ्यांना विनंती आहे, आपला उमेदवार पक्का कमळ आहे आणि त्याच्यामुळे कोण येणार आहे, काय येणार आहे त्याच्यात आपण चर्चा करू. नेते योग्यशीर चांगला आपल्याला आपल्या अपेक्षित असलेला उमेदवार देतील आणि सर्वच गोष्टी आपल्याच मनासारख्या होतील असं नाही. शेवटी सर्व या जिल्ह्यातून याच्यातून नावं निवडताना अनेकांचा दबाव, या सगळ्या ह्याच्यातून जो देईल तो आपण स्वीकारायचा आहे आपल्याला. आणि आपण सगळ्यांनी मिळून आपल्या आपल्या बूथवरती काय चालू आहे बघितलं पाहिजे. त्यातल्या त्यात विशेष करून माझे बूथ प्रमुखाच्या लाभार्थी प्रमुखांना माझ्या आग्रहाची विनंती आहे, आपल्या बूथवरती जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना जर आपण संपर्क केला आणि त्यांना जर विनंती आपण केली, त्यांना जर भेट दिली आपण, लाभार्थ्यांची नावं आपल्याकडे आहेत सगळे.